सध्या सुट्ट्यांचा सीझन सुरू आहे. यामुळे क्रिकेटचा फीवर आपल्याला जिकडे तिकडे पाहायला मिळतो आहे. कडाक्याच्या उन्हातही आरोग्याची काळजी न घेता तरुण क्रिकेटला पसंती देत आहेत, पण खेळाच्या हट्टहासापायी ते आपल्या आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करताना दिसत आहेत. अशीच एक घटना मुंबईतील kashimira येथून समोर आली आहे. भर उन्हात बॉक्स क्रिकेट खेळत असताना एका तरुणाला हृदयविकाराचा झटका आला आणि तो खाली कोसळला. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पहा व्हिडिओ.